नमस्कार, मी अल्पना आपलं स्वागत करत आहे आपला चॅनल Advika Creative World यावर. तर आता थंडी चालू होती आणि थंडीमध्ये लहान मुलांना टोपडी पाहिजे असतात वेगवेगळी. तर घरच्या घरी अगदी छोटंसं कापडाच्या तुकड्यामध्ये एक छानसं असं टोपडं, ज्याला आपण कुंची जुन्या शब्दांमध्ये पाहिलं तर कुंची असंही म्हटलं जातं, टोपडं, झबलं अशी वेगवेगळी नावं आहेत. तर हे आज घरच्या घरी कसं बनवायचं आणि ज्याला थोडंसं स्टिचिंग येतं तेही हे खूप छान पद्धतीने बनवू शकतील, अशा पद्धतीने आपण हे शिकणार आहोत. ती लागणारे मेजरमेंट पाहूयात. एक डबल फोल्ड कापड घेतले, बंद खडी आपल्या बाजूला ठेवून 5.5 इंचावरती मार्क करायचं आहे आणि त्याची उंची घेतली आहे साधारण 9.5 इंच. दोन्ही बाजूला 5.5 इंचावरती मार्क करून एक लाईनने जोडायचं आहे आणि ज्या ओपन साईडच्या साईडने 2 इंच त्याला क्रॉसमध्ये मार्क करून एक ओव्हल शेप किंवा राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून टोपी गोलाकार होईल. जे एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते कट करून घ्यायचं आहे आणि सेम असंच याच मेजरमेंटने आपल्याला मेन फॅब्रिकसुद्धा कट करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने एक्स्ट्रा फॅब्रिक कट केलं, मेन फॅब्रिक कट करून घेतलं आणि त्याची जी खालची बॉर्डर होती खणाची ती आपण नंतर डिझाईनसाठी यूज करणार आहे आणि साधारण 14 ते 20 इंचाची नॉटसाठी आपण एक पट्टी घ्यायची कट करून 2 इंचाची, 18 इंच बाय 2. आता काय केलं आहे, मिडल पॉईंटला मार्क करून घेतले. आपण नॉचेस दिल्यानंतर काय होतं, पलटी केल्यानंतर ते नॉचेस आतमध्ये जातात, त्याच्यामुळे मार्क करून घेतले चॉकनी मिडल पॉईंटला आणि एक साधारण पाव इंचावरती राऊंड शेपला फक्त आपण स्टिच करणार आहे आणि नॉचेस देऊन त्याला पलटी करून घेणार आहे. हे पहा, राऊंड शेपला थोडंसं स्लोली स्टिच करायचं आहे आणि व्यवस्थित एंडला डबल स्टिच करून त्याला नॉचेस द्यायचे आणि पलटी करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा नॉचेस देताना थोडीशी काळजी घ्यायची, जेणेकरून आपण जिथे स्टिच केलं आहे त्याच्यावरती नॉच बसणार नाही. कट देऊन झाल्यानंतर फॅब्रिक व्यवस्थित सरळ करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती एक टॉप स्टिच देऊन घ्यायचे, अगदी कडेने द्यायचे, जेणेकरून फिनिशिंग खूप छान होईल, व्यवस्थित होईल. आणि आपण पलटवून घेतल्यानंतर जी खालची स्ट्रेट लाईन असते ती स्टिच करून जोडून घ्यायची. तर यासाठी टोपीसाठी शक्यतो खणाचं कापड वापरलं तर त्याला ऊब जास्त असते आणि गरमी छान तयार होते. तर ट्राय करा की शक्यतो तुम्ही कापड हे खणाचं घ्या किंवा कोणतंही सुती कापड घेतलं तरी चालणार आहे. आता आपण जिथे चॉकने मार्क करून घेतलं होतं तेच आता मेन फॅब्रिकवरती सुद्धा मार्क करायचं आहे आणि साधारण अर्धा इंच जागा सोडून आपल्याला प्लीट्स वाढून घ्यायच्यात मिडल पॉईंटकडनं. मिडल पॉईंट जिथं आहे त्याच बाजूला चुन्यांची दिशा आली पाहिजे, जेणेकरून आपली टोपी नंतर खूप छान दिसेल. तर काय करायचं, फिंगरचा यूज करायचा आहे. साधारण एक बोटाची फक्त मध्ये त्याची चुनी येईल अशा पद्धतीने घेऊन चुन्या पाडत राहायच्यात एंडपर्यंत. तुम्हाला टोपीची साईज इथे थोडीशी कमी जास्त तुम्ही करू शकता. हे अगदी 4 महिन्यांच्या बाळाचं टोपडं आहे, त्याच्यामुळे हे पूर्ण असं राऊंडमध्ये चुन्या पाडून घ्यायच्यात. अशाच पद्धतीने दोन्ही साईडनी चुन्या पाडून घ्यायच्यात. जिथं मिडल पॉईंट आहे त्या बाजूच्या डायरेक्शननी आपल्याला चुन्या व्यवस्थित पाडून घ्यायच्यात, साधारण अर्धा इंच जागा सोडून. आता हे व्यवस्थित स्टिच केलं की मग आपल्याला जी आपली काठाची पट्टी होती ती आपण इथे जोडून घेणार आहोत. हे पहा, आपलं व्यवस्थित असं चुन्या पाडून झाल्यात आणि खूप छान दिसतंय. आता खालच्या साईडनी जिथे आपण मार्क केलं होतं तिकडे त्या मिडल पॉईंटच्या डायरेक्शनकडे तोंड करून पाव इंचाच्या साधारण 2 चुन्या आपल्याला पाडून घ्यायच्यात. म्हणजे काय होईल, टोपी घातल्यानंतर बाळाला मानेला रुतणार नाही आणि थोडासा त्याला गोलाकार शेप येईल. आता जी काठाची पट्टी होती ती आपण थोडीशी स्टाईल म्हणून वापरूयात. तर तिचा फक्त आपण मधला जी डिझाईन आहे तीच फक्त यूज करणार आहे. तर तशी पट्टी बनवून घ्यायची आणि काय करायचं, जिथे आपण स्टिच केलं होतं त्या स्टिचवरती पाव इंच दोन्ही साईडला राहील अशा पद्धतीने ती स्टिच व्यवस्थित करून घ्यायची. मागे पुढे थोडीशी तुमच्या आवडीनुसार तुम्ही जोडू शकता. तर अशा पद्धतीने मी इथे स्टिच करून घेतले आणि खालची आता पट्टी जोडून घ्यायची, जी नॉटसाठी पण उपयोगी होईल आणि दिसायला आपलं टोपडं छान होईल, बांधता येईल अशी नॉट आपली ही तयार होईल. हे पहा, अशा पद्धतीने स्टिच केलं, डबल फोल्ड करून व्यवस्थित त्याला फिनिशिंग देऊन घ्यायचे. व्यवस्थित असं स्टिच झाल्यानंतर आपलं टोपडं रेडी होईल. फिनिशिंग फक्त व्यवस्थित येईल अशा पद्धतीने पाहायचे, डबल फोल्ड करायचे आणि पूर्ण पट्टी आपल्याला स्टिच करून घ्यायची. तुम्हाला जर नॉट थोडीफार मोठी पाहिजे असेल किंवा छोटी पाहिजे असेल तुम्ही थोडी कमी जास्त करू शकता. नॉटला छोटेसे गुंडे लावा किंवा असे त्रिकोणी त्याचे लटकन म्हणून लावा, खूप छान दिसतं. अशा पद्धतीने आपलं टोपडं छान असं तयार होतं. ही खूप छान आणि सोपी पद्धत आहे. तुम्ही अशा पद्धतीने नक्की स्टिच करून पहा. हे गिफ्ट द्यायला किंवा घरी छोटं बाळ असेल बाळासाठी सुद्धा हे खूप छान आहे आणि घरच्या घरी एक स्वतः आपण आपल्या बाळासाठी बनवलं आहे, हा आनंद खूप सगळ्यात मोठा आहे. नेक्स्ट पार्टमध्ये एक 6 महिन्याच्या बाळाची फ्रॉक, खणाची फ्रॉक आपण घेऊन येणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आवडत असल्यास व्हिडिओ लाईक नक्की करा, शेअर करा. आणि हो, आता स्टिचिंगचे सुद्धा काही व्हिडिओ येणार आहेत. खणाचे फ्रॉक येतील, पैठणीचे फ्रॉक येतील, वेगवेगळ्या डिझाईन्स येतील, वेगवेगळ्या एज ग्रुपनुसार सुद्धा येतील. स्टिचिंग हा एक वर्क फ्रॉम होम म्हणून सुद्धा एक बेस्ट ऑप्शन आहे. त्याच्या आयडियाजसुद्धा तुम्हाला पुढे पुढे मिळणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा एक बेस्ट ऑनलाईनसुद्धा ऑप्शन आहे. ऑनलाईन बिझनेसची ही एक बेस्ट आयडिया आहे जी मी स्वतः वर्क करते. माझा हा साईड बिझनेस आहे. एक आवड म्हणून आपण घरच्या घरी आपल्या लहान मुलांना ड्रेसेस छान छान बनवू शकतो. तर जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ज्यांना गरज आहे त्यांना.